नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. नवा गडी नवा राज. कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरला लाभले जुने वैभव. सभापती सुनील पाटील गावंडे व त्यांच्या संचालक मंडळाच्या प्रयत्नांमुळे कास्तकारांना लाभले सुगीचे दिवस. Vidharbha raj 358 news ground report. गेल्या बरेच वर्षानंतर दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला जुने वैभव प्राप्त झाल्याची चर्चा महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात जोरात सुरू असल्याने साहजिकच दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर भाऊ भारसाकडे यांनी टाकलेला प्रचंड विश्वास व कामाची जबाबदारी सभापती सुनील पाटील गावंडे व त्यांचे सहकारी उपसभापती राजूभाऊ कराळे व संचालक मंडळ समर्थपणे पेलत असल्याचे यावरून स्पष्ट दिसते. आपल्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन शेतकरी राजा सुखावला गेला पाहिजे या उदात्त हेतूने सभापती सुनील पाटील गावंडे, उपसभापती राजूभाऊ कराळे व त्यांचे सहकारी संचालक मंडळ सतत प्रयत्नरत असल्याने दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव सतत चर्चेत असते. बऱ्याच वर्षापासून धूळ खात पडलेली कृषी भवन इमारत पुन्हा नव्याने कामी लागावी, शेतकरी, मजूर व मागासवर्गीय बांधवांचे कमी खर्चात लग्न सोहळे व इतर कार्यक्रम पार पाडावे म्हणून सुनील पाटील गावंडे व त्यांच्या सहकारी संचालक मंडळाने कास्तकार व सामान्याच्या हिताचे घेतलेले निर्णय बघून सभापती, उपसभापती व संचालक मंडळाचे करावे तितके कौतुक थोडेच आहे. यातीलच एक उपक्रम म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती यार्डवर चालू असलेली CCI मार्फत पांढऱ्या सोन्याची खरेदी. या प्रसंगी मार्केट यार्डमध्ये जमलेल्या काही शेतकरी बांधवांशी आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न केला, तो प्रसंग. नमस्कार मित्रांनो, आज आपण दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेलो आहोत. CCIच्या तर्फे दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डवर या पांढऱ्या सोन्याची खरेदी होताना आपण बघतोय. प्रचंड प्रमाणात इथं गर्दी झालेली आहे आणि कास्तकार पण उत्साहित दिसत आहेत. परंतु प्रसारमाध्यमात काही अशाही बातम्या येत आहेत की CCIच्या खरेदीमुळे कास्तकार नाराज आहेत. नेमके खरंच कास्तकार नाराज आहेत का? आमच्या माहितीप्रमाणे आम्ही लहानपणी अशी गर्दी बघायचो, आमच्या वडिलांसोबत यायचो आणि शुगर वगैरे घेऊन ट्रॅक्टरच्या सोबत आम्ही राहायचो. अशा बऱ्याच वर्षानंतर माननीय सुनील पाटील गावंडे यांच्या नेतृत्वात या कृषी उत्पन्न बाजार समितीत या यार्डवर या पांढऱ्या सोन्याची खरेदी विक्री होताना आम्ही बघतोय. मला सांगा गजानन भाऊ, आपण बऱ्याच वर्षानंतर अशी खरेदी होताना बघताय, तुम्हाला काय वाटते CCIची जी खरेदी चालू आहे यामध्ये कास्तकाराचा फायदा आहे की नाही?
कास्तकाराचा फायदा.
कास्तकाराचा फायदा आहे आणि कापसाला चांगला भाव भेटून राहिला. कापसाले जर CCI नसती तर कापसाले कमी भाव भेटला असता.
बरं
काहून का वरच्या लेवलवर कापसाचे भाव कमी आहेत.
बरं
म्हणजे गाठीचे सरकीचे भाव कमी असल्याकारणानं CCI व्यवस्थित भाव देऊन राहिला.
बरं
कास्तकार चांगलं होऊन राहिलं. फक्त गर्दी जेवढी होऊन राहिली का कास्तकार आहे का व्यापारी आहे हे नाही लक्ष देऊन राहिलं.
बरं
काय कास्तकार खरा आहे, व्यापारी खरा आहे, पण कास्तकाराचं थोडंसं जागा अभावी अडचण आहे. मार्केटमध्ये जागा कमी पडली त्याच्यानं गर्दी बरोबर ही नाही होऊन राहिली.
बरं, तुम्हाला काय वाटते, मार्केट कमिटीनं काही नियोजन करावं असं वाटते का तुम्हाला?
आता वेळेवर नियोजन थोडीच करणार आहे मार्केट कमिटी.
बरं
काहून का आता यावर्षी 10-15 वर्षाच्या अगोदर मार्केट बंद पडल्याच्यानं कापसाची या नवीन वर्षीच खरेदी चालू झाली.
बरं.
हो,
म्हणजे हे नवीन वर्षी आता खरेदी चालू झाली, हे चांगलं झालं की काय?
चांगलं झालं, चांगलं झालं. CCIची खरेदी आहे म्हणून कास्तकाराला भाव भेटून राहिला, नाही तर कास्तकाराला भाव भेटले नाही.
असं काय?
हो,
म्हणजे याच्या आधी शिशाची खरेदी नव्हती, त्याच्यामुळे मग व्यापारी वर्ग जरा खुश होता.
दरवर्षी कापसाले भाव राहे, यावर्षी कापसाले भाव नाही आहे. वरच्या लेवलवर गाठीले सरकीले त्याच्यानं कास्तकारी CCIला एकच भाव राहते.
हम्म, हम्म, हम्म.
भाव डाऊनही झाले रुईचे सरकीचे तरी CCIला भाव घ्याच लागते.
असं आहे का? बरं. काका, काय ना तुमचं?
उद्धव गोपाळ नवलकर, पिंपळदुर्ग.
कुठून आले? बरं, तुम्हाला काय वाटते, शिशाची खरेदी चालू आहे मार्केटमध्ये, काय सांगा?
योग्य चांगला आहे ना. शिष्य म्हणून आपण कास्त करा.
बरं बरं, असं काही फसवणूक केल्या जाते का, व्यापाऱ्याला जास्त भाव आणि कास्तकाराला कमी भाव?
नाही नाही, अशी तर सध्या तर काही फसवणूक वाटत नाही भाऊ.
बरं, तुम्हाला असं म्हणजे आता गेल्या 10-15 वर्षाच्या आधी असा विषय होता का की मार्केटमध्ये कापूस विकतो आपण, अशा प्रचंड गर्दी आपण जे पाहत आहे, याच्या आधी अशी दिसली?
कसा? हा हो, पाहिली.
बरं, त्यात आणि यात काय फरक वाटतो?
त्यावेळेस त्रास होता, आज त्रास नाही आहे. त्यावेळेस बैलबंडाचा काळ होता, हे होता, मुक्काम होता, आज मुक्काम नाही आहे, वाहन आहे.
बरं बरं, म्हणजे एकंदरीत शिष्याची खरेदी कास्तकाराच्या हिताची आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हिताची आहे, हिताची आहे, 100%.
तर हे काही कास्तकार मंडळी होती, यांचं असं मत पडलं की बा शिशियाची खरेदी ही कास्तकाराच्या हिताची आहे, परंतु कास्तकारांना मार्केट यार्डमध्ये बोलावू नये. प्रत्येक जिनात त्यांचे कर्मचारी वगैरे लागलेले आहेतच, तेव्हा सभापती महोदय सुद्धा कास्तकारांच्या या सूचनांचं किती पालन करतात आणि त्यांना किती न्याय मिळवून देतात हे सुद्धा बघणे आपल्याला उचित ठरणार आहे. आपण पाहत राहा Vidharbha raj 358 न्यूज. मी प्रभुदास शिंगळे.